आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
जमिनीच्या वादातून KDMC कामगाराला मारहाण, निलेश शेलार अटकेत, राजकीय षडयंत्राचा आरोप. टिटवाळ्यातील उंबारणी गावात जमीन व्यवहारातून वाद निर्माण झाल्यानंतर KDMC कामगार एकनाथ पवार यांना जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी निलेश शेलार यांना अटक करण्यात आली असून निलेश शेलार त्यांच्यावर राजकीय षडयंत्राचा आरोप लावण्यात आलेला आहे, असं त्यांच्या कुटुंबाचं म्हणणं आहे. टिटवाळा येथील उंबारणी गावात KDMCचे सफाई कामगार एकनाथ पवार हे आपल्या कुटुंबासमवेत राहतात. पवार यांची माणवली इथं सत्याऐंशी गुंठे जागा असून त्यातील दोन गुंठे जागा तीन वर्षांपूर्वी रमण गायकर यांना विकण्यात आली होती. गायकर यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नीनं व्यवहारातील उर्वरित पैसे मागितले. पवार यांनी जागेसाठी दोन लाख अकरा हजार रुपये दिल्याचं सांगितलंय. मात्र गायकर यांच्या पत्नीनं दोन लाख एकसष्ट हजार रुपये दिले नसल्याचा दावा करत उर्वरित पन्नास हजार रुपये मागितले. याच दरम्यान पवार यांच्या जागेवर पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असताना निलेश शेलार आणि त्यांच्या साथीदारांनी पवार यांना जातीवाचक शिवीगाळ केली आणि मारहाण केली. शेलारच्या साथीदारानं पवार यांच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर पवार कुटुंबियांनी टिटवाळा पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीची तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी निलेश शेलार यांना अटक केली. मात्र अटक झाल्यानंतर निलेश शेलार यांच्या कुटुंबानं टिटवाळा पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी करत आपला बचाव केला. गायकर यांची नातेवाईक वैशाली गायकर यांनी सांगितलंय की एकनाथ पवार यांच्याकडून पैसे मागताना हा वाद झाला. त्यांनी आरोप केला की पवार यांनी खोट्या अॅट्रॉसिटी गुन्ह्याचा वापर करून निलेश शेलार यांना अडकवलंय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. पवार यांनी शेलारवर कठोर कारवाईची मागणी केली आहे, तर शेलार कुटुंबानं खोट्या गुन्ह्याचा तपास करण्याचं आवाहन केलंय.
अं, एकनाथ पवार आहे ना, एकनाथ पवारकडनं आम्ही घरासाठी दोन गुंठ जागा घेतलेली आणि मग आम्हाला नाही पाहिजे ती म्हणून त्याच्याकडनं पैसे मागायला गेलो तर त्यांनी चार वर्षे लावली पैसे मागायला. आठ तारखेला ये, नऊ तारखेला ये, रात्री नऊला ये, दहाला ये, असं चार वर्ष लावलं त्यांनी पैसे मागायला. तो नको त्या टायमाला मला बोलवायचा तो. आणि त्याच्याकडे पैसे होते तो देत नव्हता म्हणून माझा निलेश भासा आहे, मला दुसरा कोणी नव्हता म्हणून निलेश भाषाला मी सांगला का बाबा मला मा- मागून बघ पैसे, तुला तरी देईल तो. तर ब- तिथे तो आलेला होता. तर निलेश बालाने त्याला विचारलं, मी सांगितलं का हा माणूस आहे, याच्याकडे माझे पैसे आहे पन्नास हजार, तर माझे पैसे ह्यो देत नाही म्हणून त्याने त्याला विचारला. विचारला तर नको त्या बोलायला लागला. नको त्या बोलता बोलता मग अं, त्याला पण राग आला. शेवटी माझ्या मामीचे पैसे आणि मला दुसरा कोण नव्हता, मी सांगितलं म्हणून त्याने हे बोलला माझ्यावरचा तो. आणि आता असं झालं का मी मा- माझ्यासाठी तो हे बोलायला गेला तर त्याच्यावर हे आरोप आले नेवर. मला तो रातचे तर रातचे बोलवायचा.
आता जो गुन्हा दाखल केला
त्या त्याच्यावर आरोप केल्यान मग तेव्हा माझ्यासाठी तो आ- अटकला गेले, म्हणजे नको होता असा करायला, तेच करून ठेवले त्यांनी त्याच्यावर.
काय गुन्हा दाखल केला आहे आणि काय मागणी तुमची?
त्याच्यावर गुन्हा असा केले का तो बोलतो नको ते आरोप त्याच्यावर केले आणि मी स्वतः तिथं होतो, त्याही जाती भातीवर काहीच बोललेला नव्हता तो, त्यांनी सगळं खोटं आरोप केले.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला आला, तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे का निल्याबालाला काही होता कामा नये, कारण माझं आणि त्याचं होता, मी न- मला कोणी नव्हता म्हणून मी सांगितलं त्याला, पण त्याने असं न त्या लोकांनी असं नको होता करायला, कारण निल्याबालाची काहीच गलती नव्हती.
माझा एक मित्र निलेश शेलार, आम्ही वीस पंचवीस वर्षापासून आम्ही एकत्र राहतो. मी पण एक बौद्ध समाजाचा नागरिक आहे. बौद्ध समाजाचा नागरिक असल्या कारणाने त्यांनी एक छोटा खोटा गुन्हा समोरच्या व्यक्तीने दाखल केलेला आहे टिटवाळा पोलीस स्टेशनला, ॲट्रॉसिटी आहे. आणि त्या केसमध्ये रवी निकम हा पण बौद्ध समाजाचाच व्यक्ती असल्या कारणाने हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावर खो-, खोटा दाखल करण्यात आलेला आहे. आज आम्ही वीस पंचवीस वर्ष एकत्र राहतो, कधी सगळ्या समाजाची लोकं राहतात, कुणबी आहेत, आगरी आहेत, आदिवासी आहेत, आम्ही सगळे एकत्र राहत असल्यानं असा कधी त्याला असं आम्हाला कधी असं जाणवलं नाही की तो असे अपशब्द वापरू शकतो. आणि जेव्हा जो घटना घडली त्या घटना घडण्याच्या टायमाला तो रवी निकम हा तिथं उपलब्ध आहे, त्या केसमध्ये त्यांचं नाव आहे, नाव असल्या कारणाने तिथं तो असा अपमानास्पद बोलू शकत नाही, जातीवादक बोलू शकत नाही. हे त्या स्वतःला त्या रवी निकमला पण त्या जातीचा अभिमान आहे, त्यामुळे तो असं बोलू शकत नाही. हीच आमची विनंती आहे सर्व पूर्ण सम-, आमच्या समाजाला की बाबा हे जे गुन्हा दाखल झालेला आहे हा राजकीय षडयंत्रानी, अ, हेतू परस्पर त्यांचा दाखल झालेला आहे. त्याच्यात आमच्या समाजाला एक विनंती आहे की याच्यात कोणी असं वेगळा वेगळा विचार करू नये निलेश शेलारच्या बाबतीत, हीच एक विनंती आमच्या समाजाला करतो. जय भीम.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.